खासदार अमोल कोल्हे यांच्या जुन्नर शहर दौऱ्याला शाम पांडे व काही माजी नगरसेवकांनी दाखवली पाठ. याबाबत सविस्तर माहिती अशी की अमोल कोल्हे यांचा प्रचार दौरा मागील दोन दिवसापूर्वी जुन्नर शहरात झाला होता. त्या दौऱ्यास नगराध्यक्ष शाम पांडे व काही माजी नगरसेवक हे जाणीवपूर्वक अनुपस्थितीत राहिले आहेत. कोल्हे हे महाविकास आघाडीचे उमेदवार असून माजी नगराध्यक्ष व माजी नगरसेवक हे सुद्धा महाविकास आघाडीत आहेत. शाम पांडे व माजी नगरसेवक हे आघाडी धर्म पाळणार का असा प्रश्न इथे निर्माण होतो. तसेच आढळराव पाटील यांचे जुने संबंध लक्षात घेता शाम पांडे यांची भूमिका बदलण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. जुन्नर शहराच्या राजकारणात लोकनियुक्त नगराध्यक्ष शाम पांडे यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे अशी चर्चा जुन्नर शहरात चालू आहे. आम्ही याबाबत त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला पण संपर्क होऊ शकला नाही. या पुढील काळात जुन्नर शहराचे राजकारण मोठ्या प्रमाणात ढवळून निघणार हे मात्र नक्की दिसून येत आहे. JANTA NEWS JUNNAR.